THE बहुजन आवाज।
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत पोलीस स्टेशन दारव्हा येथे आणि माझ्यासोबत काही आपल्यांना महिला दिसत आहे. ह्या महिला बोथ येथून आलेल्या आहे आणि त्यांच्या काय समस्या आहे आणि त्यांची काय मागणी आहे याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया याविषयीचं आपण. तर काही महिला इथे उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, आपलं नाव सांगा.
माधुरी श्याम राठोड, बोत या गावावरून.
कुठून आला आपण? तर आपण हातामध्ये निवेदन घेऊन दिसत आहात, तर कशा संदर्भातलं निवेदन आहे याविषयी सांगा.
सर, हे दारूबंदीचं आहे क जेणेकरून आमच्या गावातनी दारू पाडता आणि ते आमचे पुरुष दारू घेतात, त्याच्यामुळं आम्हाला त्रास होते. मुलांच्या लेकराच्या आपल्या शिक्षणावर पण इफेक्ट पडतो, घरातनी महिलांच्या याच्यावर पण इफेक्ट पडतो, आपल्या आर्थिक परिस्थितीवर पण इफेक्ट पडत आहे. त्याच्यामुळं आता आम्ही कंटाळलेलो आहोत दारू दारूमुळं. तर आम्हाला फक्त आमची एवढीच मागणी आहे का आमच्या गावात जे काही दारू आहे ते आम्हाला बंद करून द्यावं, जेणेकरून ते पुन्हा आमच्या गावात मिळाली नाही पाहिजे. कारण की आमची युवा पिढी पण त्याच्यामध्ये जात आहे, ते पण दारू घेत आहे आणि आपण त्यांना किती सांगितलं ते काही ऐकत नाही आहे. आणि आपण गावातनी त्याच्यानं बंद केली का ते आपल्या परस्पर जाऊन पण घेतात. तर त्याच्यामुळं
बरं, आता तुम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे, तर साहेबांना तुम्हाला काय आश्वासन दिले त्याविषयी सांगा.
साहेबांना आमच्या गावापर्यंत ते आजच जातो म्हणे, फक्त तुम्ही आम्हाला सांगा म्हणजे कुठं आहे काय आहे, तर आम्ही लगेच तिथं जातो म्हणे. आणि परवा दिवशी ठाणेदार साहेब म्हणे परवा दिवशी आमच्या गावातनी ते मिटिंग घेणार आहे, का ते पर्सनली तिथं येऊन आमची मिटिंग घेऊन आम्हाला समस्या आमची जे काही आहे ते सोडवतो म्हणून सांगत आहे.
निश्चितच तर पोलीस निरीक्षक साहेबांनी इथे सांगितलेलं आहे, या महिलांना आश्वासनसुद्धा दिलेलं आहे की आम्ही तुमच्या गावामध्ये येऊ आणि योग्य ती कारवाई करू. इतरही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तर ताई, आपलं नाव सांगा.
कविता मुरली पवार.
तर कशा संदर्भात आपण या सर्व महिला इथे जमलेला आहात, पोलीस स्टेशनमध्ये आलेला आहात?
हा दारूसाठी झालेला आहे महिला.
हो. तर किती दिवसापासून तुमच्या गावामध्ये दारूचा हा गोरखधंदा चालू आहे?
हा तो बहुत दिवसापासून चालू आहे.
तरी किती दिवसापासून?
तर लय दिवसापासून, आमचं लग्न झालं त्यापासून चालू आहे ते.
बरं, तर आता तुम्ही साहेबांना भेटले तर साहेबांना तुम्हाला काय सांगितलं साहेबांनी?
साहेबांनी सांगितलं कारवाई करू बा, आम्ही उद्या परवा येऊ आणि ते कारवाई करू आम्ही.
तर ठाणेदार साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्या गावात निश्चित येऊ आणि दारूबंदी करू, म्हणजेच दारूचा जो गोरखधंदा चालू आहे त्यावर आम्ही अंकुश ठेवू. इतर महिला आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करूया. ताई, आपलं नाव सांगा.
संगीता जीवन राठोड आहे.
आता सर्व महिला आपण येथे उपस्थित झालेला आहात आणि हे दारूबंदीसाठी आपण निवेदन दिलेलं आहे साहेबांना. तर किती महिला आपण बोतवरून आलेला आहात?
तरी पकड राखे पंचवीस तीस आहे महिला.
वीस पंचवीस महिला.
बरं, तर वीस पंचवीस महिला येथे उपस्थित झालेल्या आहे आणि साहेबांनी त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. तर हे आश्वासन कधी पूर्ण होते आणि निश्चित कारवाई कधी पूर्ण होते हे पाहणे गरजेचं आहे.